पोळ्या काय तारी ना इकडे पाय बरं काय चालू आहे, पाय बरं मम्मीचं. आपल्याला काय बनवून राहिली पाय मम्मी?
पास्ता.
काय आहे?
पास्ता.
पास्ता. अरे तुला भूक लागली ना?
झाला.
पास्ता खायचा ना? तुला आवडतो ना? हा का रे आरू, मसाला टाकला का?
नाही या बाई, याच्यात तेवढंच आहे, ती एक दुसरी पुडी मग आणशाल का तुम्ही मग परत?
होईल का एवढ्यामध्ये? होईल ना?
त्या दिवशी अर्धी टाकली.
कधी?
त्या दिवशी बनवलं तेव्हा ना, आता अर्धी. ती एक ठेवली त्याला, ते बाकीचं आहे ना.
दर मग टाक ना, टाक ना मग. हे शिजलं का चांगलं?
हम्म.
हम्म? हा आता शिजलं पाय. त्या दिवशी शिजेल नव्हतं, तो कच्चं ठेवलं होतं.
मग काय म्हणतात
तुला हसाय नाही लावलं. पास्ता बनव. हलव नाही असं कसं सगळं.
आपला मसाला टाकायचा थोडासा.
टाक, काय होत नाही त्याला, उलट चांगलं लागत.
थोडासा मला सहन नाही होत.
तुला कोणी खायला लागत? तू खाऊ पण नको ना. अरे इकडे ये.
म्हणजे आज
आहे त्या ते काय करता बाई. हो
आलं का? टमाटे पाहिजे होते.
काय काय
टमाटे. याला मॅगी मसाला असला ना तरी चालेल. टाकू का?
टाक. धर धर ये धर. काय काय रे पडशील काय आहे? चमचा लागत हो का? आणि धर मग. बस झालं एका, चाल तिकडे. हा एकानेच खायचंय, चाल बाई तेवढे, चाल तिकडे. एवढे काय करायचे चमचे? हे बघ झालं पाय, तोंडात नको लागल तोंडाला. थांब त्या बाय पाण्याची गाडी आली पाय.
पाण्याची गाडी आली. तेवढी किटली आणा तो उचलून हंड्यात होते.
काय रे पाण्याची गाडी आली, पाण्याची गाडी. आरू हा गाडी आलेली आहे.
हो, किटली आणा ना उचलून.
आरू आता पास्ता खायचा. हा हा लागल ते चमचा. थांब थांब एक मिनिट थांब.
वय पाणी आणि तेवढं भर येतो घ्यायला. माग वय झाकण घेऊन जा इकडं. उड्या नको मार रे बाहेर. सर्दी झाली मला पण माहिती की पाणी पिऊन. काय
पाणी
चला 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 चला
हे पाणी वाले येते नाही ना, म्हणून गावातलं पाणी.
चला चला पाणी घ्यायला चला. लांब राह रे, गाडी आहे चालू होईल. घे चल. धर ना त्या धर ना, जाऊ दे.
त्यामुळे कुठून उभं राहू?
चला चल घरामध्ये. पास्ता खायचा ना तुला? पास्ता खायचा ना? चमचा आणि इकडे चल, आणि इकडे चाल इकडे, चाल इकडे. मी चाललो दे बाय. चाल इकडे आरू. का बरं शिवाय देतो?
पुढे सरक चाल. कोणाला?
तुला शिवाय देतो बाय बाबाला नाही रे आरू.
बाबाने शिव्या शिकवेल म्हणून तू शिव्या देतो ना.
दे चाल,
एक दोन पाहिलं ना, फक्त एक नाही म्हणायचं.
दे चाल पटकन दे माणूस.
2 3 4 5.
आली डवळ डवळ दिसू राहिले.
मसाला कमी होता ना.
मसाला कमी होता म्हणून. हलव चांगला, हलवून घे ना. खाली वर कर.
ते ना जास्त मसाला एक पुढे पाहिजे होती.
टाका थोडंसं दे मला.
काय नाही, इतक्या वेळ भूक लागली ती थोडस.
ऐ या बाई या बरे नाही ना.
आता चाल बस इथं बस,
<coughs> पास्ता खायचं ना तुला? हा मग चाल इकडे बस, पडशील तिकडे, इकडे बस.
खाली बस, पुढे सरक.
तर मी हे द्या ना चमचा द्या ना. तर ते या मित्रांनो, तुम्ही पण पास्ता खायला. मी आता मस्त पास्ता खातोय. कसा झाला बघतोय.
अरे पुढे सरक ना. अबे गार करत ठेवते चल.
छान आहे. यार बाय बाय कर. बाय मित्रांनो.